आता आपल्यासोबत आहेत सुप्रसिद्ध गाडा मालक संदीप भाई माली त्याला आता दादांशी बोलूया आजची जी शर्यत झाली बकासूर विरुद्ध त्याच्याबद्दल दादांशी जरा बोलूया आणि नियोजन वगैरे ठरलं दादा नमस्कार तर आज जे आपली शर्यत झाली बकासूर सोबत तर त्या शर्यतीबद्दल सांगा जरा कशी जमली आपली गाडी शर्यत भावांची शर्यत आणि दोस्ती शर्यत झाली आज आमची चारी चांगली आमचे मॅनेजरिले यांनी गाडी जुळून दिली एक संभाजीनगरवरून बैल आला अर्जुन आणि एक आपलं घऱ्यावरून आपला कांता पाटील दत्ता पाटील यांचा बैल आहे दोन्ही माझे मित्र आहेत चांगले माझा बैल आजा आजारी पडला होता बादल ते बोलले का दादा ही गाडी घेऊन जा आणि पलवात कशी पलते बघा खरोखर दोन्ही वासरं चांगली पला मुंबई मुंबईमध्ये आणि नामांकित बैल होती बरोबर मी त्यांचं पण अभिनंदन करेन त्यांनी आमच्याबरोबर गाडी खेळली आणि असेच जे शर्ती करणारी लोक आहेत जो मुंबई मुंबईची असतील किंवा घाटावरच्या असतील त्यांना पण विनंती करून सांगतो त्यांना आणि त्यांच्याबरोबर त्यांचे फॅन्स त्यांना शर्यत जिंकली तर दुसऱ्या चिडवायचा प्रयत्न करू नका कपडे काढू नका शिविगाल करू नका मैत्री खेळा आणि मस्त तसा आम्ही आनंद लुटतोय असा आनंद लुटा कारण की शर्यत विजयानंतर मी बघत होतो तुम्ही सर्वांना सांगत होतं की जल्लोष करू नका असं बघत त्याबद्दल काय सांगा होतं आज आपण दुसऱ्या चिडवलं जल्लोष केला तर तो पण आपल्याला कधी आज नव्या हरवणारच आहे तर तो समोर काढून जल्लोष करेल त्यामुळे त्याला चिडवायचं नाही मैत्रीपूर शरद खेळायची आणि मुंबईचा खेळ असा जसा आमच्या काका खेळायचे रंगाराम कृष्णा पाटील त्याच्यामुळे आम्ही खेळतो आमच्या तो पुढची पिढी आता बघायला येतो माझा मुलगा पण शर्तीमध्ये येतो हे बघ समोर होतो कुठे गेलं त्यामुळे काय प्रत्येकाची परंपरा चालली पाहिजे त्यामुळे शर्तीमध्ये भांडणं नको प्रेम ठेवा मैत्री ठेवा आणि आपण बघताय आज बाकासोर विरुद्ध गाडी झाली तशीच एकदा घाटावर देखील बिंजोर झालेली बकासूर विरुद्ध तेव्हा पण आपण गुलाल घेतलेला आणि आज पण गुलाल काय कुठलं वातावरण बघून मैदान बघून ते करतो तर कसं आहे बैलांचा जीव आहे मुख्य प्राणी आहेत ते आज त्यांचा पालन आहे तुझ्या आमचा पालन कोणतरी महाजी होणार आहे त्यामुळे आनंद वाटला बैला चांगली पळाली धन्यवाद